ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सरकारी कार्यालयात गेल्यावर वजन टाकल्याशिवाय कोणतीही कामं होत नाहीत असा सामान्य नागरिकांचा अनुभव आहे, अशी नाराजी जयंत पाटील यांनी स्वतःच्या एक्स अकाउंटवरून व्यक्त केली आहे. सरकारी काम आणि 10 महिने थांब याचा प्रत्यय सर्वसामान्य लोकांना प्रकर्षाने येत आहे. सरकारी कार्यालयात गेल्यावर कोणतंच काम वजन ठेवल्याशिवाय होत नाही असा नागरिकांचा अनुभव आहे, असं जयंत पाटील यांनी स्वतःच्या एक्स अकाउंटवरून खंत व्यक्त केली आहे. पुढे ते म्हणतात की जालना जिल्ह्यात तर अनुदान वाटपात अफरातफर झाल्यामुळं पुढं आला आहे. 2022-23 तसंच 2024 मध्ये अतिवृष्टी, पूर, गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. अनुदान वाटपात 26 तलाट्यांनी बनावट शेतकरी दाखवून तब्बल 34 कोटी 97 लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याचं समितीच्या चौकशीत उघड झालं आहे. राज्यात भ्रष्टाचार फोफावत चालला आहे, ही धोक्याची घंटा आहे. प्रशासनावर वचक राहिलेला नाही. राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकरणात तातडीने लक्ष द्यावे आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, अशा प्रकारचा मजकूर त्यांनी एक्स अकाउंटवर शेअर केलेला आहे.